तुमचा जीवनसाथी कोण आहे? आई, बाबा, नवरा, बायको, मुलगा, मुलगी, मित्र? अजिबात नाही. तुमचा खरा जीवनसाथी तुमचे शरीर आहे. एकदा का तुमच्या शरीराचे प्रतिसाद देणे थांबले की तुमच्यासोबत कोणीही नसते. तुम्ही आणि तुमचे शरीर जन्मापासून मरेपर्यंत एकत्र राहता. तुम्ही तुमच्या शरीरासाठी काय करता ते तुमची जबाबदारी आहे आणि ती तुमच्याकडे परत येईल. तुम्ही तुमच्या शरीराची जितकी काळजी घ्याल तितके तुमचे शरीर ही तुमची काळजी घेईल. तुम्ही काय खाता, तंदुरुस्त राहण्यासाठी तुम्ही काय करता, तुम्ही ताणतणावांचा सामना कसा करता, तुम्ही त्याला किती विश्रांती देता, त्यावर तुमचे शरीर कसे प्रतिसाद देईल ते ठरवेल. लक्षात ठेवा, तुमचे शरीर हा तुमचा एकमेव कायमचा पत्ता आहे जिथे तुम्ही राहता. तुमचे शरीर ही तुमची मालमत्ता, दायित्व आहे जी इतर कोणीही शेअर करू शकत नाही. तुमचे शरीर ही तुमची जबाबदारी आहे, कारण तुम्हीच खऱ्या आयुष्यातील जोडीदार आहात. तंदुरुस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. पैसा येतो आणि जातो, नातेवाईक आणि मित्र हे कायमस्वरूपी नसतात. लक्षात ठेवा, तुमच्याशिवाय तुमच्या शरीराला कोणीही मदत करू शकत नाही. जन्माला येऊन एवढंच करा, फुफ्फुसासाठी प्राणायाम, मनासाठी ध्यान, शरीरासाठी योगा, हृदयासाठी चालणे, आतड्यांसाठी चांगले अन्न, आत्म्यासाठी चांगले विचार आणि जगण्यासाठी चांगले कर्म. तर मित्रांनो, तुम्हाला जर या व्हिडिओत सांगितलेल्या या गोष्टी जर पटल्या असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.